यवतमाळ. माजी मंत्री बच्चू कडू यांची सातबारा कोरा करा पदयात्रा यवतमाळ जिल्ह्यात दाखल. माजी मंत्री बच्चू कडू यांची सातबारा कोरा करा ही पदयात्रा वाशिम जिल्ह्यातील उमरडा बाजारा येथून यवतमाळ जिल्ह्यात दाखल झाली. यावेळी बच्चू कडू यांनी धनगर समाजाची ओळख असलेली काठी, घोंगडी आणि फेटा बांधून मेंढपाळ बांधवांसोबत संवाद साधला. ठिकठिकाणी या पदयात्रेचे स्वागत शेतकरी, शेतमजूर करीत असून कर्जमाफीच्या घोषणा मोठ्या प्रमाणात देण्यात आला. यात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच MG group, MG drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क 8999390032.